मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक समता उरली नाही. मला तर सांगायला लाज वाटते की या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुद्धा स्वतःच आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा. तुम्ही बघा, पोलिसांना बॅचवर आडनाव लावता येत नाही त्याचं नाव. बीडमध्ये ही प्रथा. यासाठी सर्वांनीच, सर्व समाजातील सर्वांनी पुढे येऊन मागं जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे. आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या थोरातजी, इथून पुढची सगळी जबाबदारी माझी. तुमच्या लढाईची सुद्धा, शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेण्याची सुद्धा आणि इथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम करत राहा. शुभेच्छा देतो. ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे, माझ्या नंतर ते होणार आहे, त्या सत्कार मूर्तींचं अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणं कामाला माणूस गळू असं हे होतो, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको, ते बोलायचं कामाचं नाही. हां, ते ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की
त्यांनीच सांगितलं ना कोणी, त्यांनीच सांगितलं कोणी ती ही नामुष्की वडली, त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही आणि मला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही. तो तुपला तिकडे ते राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. मग ते तुमचं तुमचं लकलाप तुम्हाला मजा करा, आम्हाला देणं घेणं. मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा. हा.
रोखण्याचा प्रयत्न करणार आहे. जरांगे पाटील कुठे शिवनेरीत म्हणा, लोणावळा म्हणा, कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न होणार आहे. काय सांगाल?
कुठलंही सरकार आलं आणि कितीही आमच्यावर दडपशाही केली तरी आम्ही त्याच्या त्यांच्या भूलतापांना बळी पडणार नाही. हा प्रत्येक गाव खेड्यातून, प्रत्येक तालुक्यातून, वाड्या वस्तीतून आलेला हा मराठा समाज आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतोय, यांच्या चेहऱ्यावरचं पहिलं तेज निघून गेलं होतं. यांना उदासीनता आलती, मराठा समाजाला आरक्षण मिळेल का नाही मिळेल हे सांगता येत नव्हतं. पण आज ह्या लोकांना एक विश्वास आहे की मनोज जरांगे पाटील हा एक योद्धा, एकमेव योद्धा असा आहे की त्याच्या पाठीशी, कारण येणाऱ्या लेकरा बाळांसाठी आणि समाजाच्या उद्धारासाठी हे सगळे हे सगळे कसे निघले बघा. तुम्ही गाड्या दाखवा सर, गाड्या दाखवा. काही काही हरा काही काही म्हणत होते, आता आम्हाला आम्हाला बोलता येत नाही. तर हे बघा, आम्ही आमच्या गाड्या घेऊन हे असे आयुष्य घेऊन मनोजदादांना फक्त एक आदेश केला, जी गाडी भेटन ती गाड्या बघा. हे आमच्या बाप आमच्या बापदाद्याच्या काळामध्ये त्या वेळेला ह्या या अशा पद्धतीनं लग्नाला जात होते. होय मामा, म्हणजे म्हणजे नवरदेव नव नवरदेव समोर नवरीला आणायला समोर बसून जात होता आणि येताना नवरी समोरच्या याच्यात घेऊन येत होता. त्या पद्धतीचं या ठिकाणी, कारण हे सगळे आता तुम्ही बघा ना, सगळे गरीब घरचे, कोणी शेतकरी आहे, कोणी कष्टकरी आहे, कोणी नोकरदार आहे, हा कोणाचे घरात बलिदान गेलेले, या या लढ्यामध्ये कित्येक हुतात्मे झालेले. आणि एक शेतकऱ्याचा पोरांना आज दिल्लीचा तख्त नाही, जगात बी म्हणजे लंडनला क्रिकेटच्या मॅ मॅचच्या तिथेही मनोज जरांगे पाटील यांचा फोटो झळकतो. केदारनाथ बद्रीनाथला लोक गेले त्या ठिकाणी झळकतो. अमेरिकेत जे बांधव राहतात ते एक मराठा लाख मराठा जरांगे पाटलाचे बॅनर झळकतो. किती ही पब्लिसिटी, ही किती एक किती अब्जावधी रुपये जरी खर्च केले तरी हे हा समाज असा रिकामा नाही आहे. निवडणुकीच्याच वेळेस बघा, या राजकारणी लोक जेव्हा कार्यकर्त्यांना पाचशे हजार रुपये रोज देतात आणि आयुष्य आरामाच्या गाड्या देतात, ट्रॅव्हल्स देतात, लक्झरी गाड्या देतात, महिना महिना दोन दोन महिने. या लोकांनी दहा दहा वीस वीस रुपये पन्नास पन्नास रुपये स्वतःचे जमा करून आणि रस्त्याने निघालेले, कोणी गॅसची शेगडी भगुने वगैरे एक एक महिना पुरवलीत का दाना पाणी घेऊन हे सगळे हे सगळे निघाले. आत्ताच या ह्या सगळ्या बांधवांनी आपण बघितलं या ठिकाणी स्वयंपाक केला हे, आणि हे आता हे दाखवा ना, आता म्हणजे
सो खर्चाने केलेलं.
अरे त्या त्या डंके की चोटवाल्याला सांगतो, अरे मुंबईला तर येणार, ते भाज्याकडे पाहून जिलेबी मागणारा जो वकील आहे ना त्याला सांगतो मुंबईत येणार. आणि
तिरप्या डोळ्याचं
ते कसं करतंय, अरे
अरे सदा होते करायचं काय? खाली मुंडकावर.
खाली मुंडकं वर पाय करायचं नाही, यांचं रक्त गरम आहे, शिवरायांचं रक्त आहे आमच्या अंगात, रक्त सहसळत, लढा शांततेचा आहे. मनोज दादांनी तेच केलं, दोन वर्षापासून शांततेत ही क्रांती केली आणि म्हणून टप्प्यात आणलेलं आहे. तर तेच सांगणे भावांनो, आपल्याला कुणी जरी आलं वादळ वारा मराठी आणि किती जरी फौजा आपल्या विरोधात आल्या, यांनी.